कर्नाटकातील माजी मंत्र्याच्या मुलाला अटक करण्यात आलेली आहे. हगवणेला मदत करणं माजी मंत्र्याच्या मुलाला भोवलेलं आहे. कर्नाटकातील माजी मंत्र्याच्या मुलासह 5 जणांना अटक करण्यात आली. प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. तुषार, खरं तर नवनवे खुलासे या प्रकरणामध्ये होत आहेत. आता कर्नाटकच्या माजी मंत्र्याच्या मुलापर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर vaishnavihagawane मृत्यू प्रकरणामध्ये आता अटक करण्याची जी संख्या आहे ती वाढताना पाहायला मिळतीये. त्यामध्ये माजी मंत्र्याचा जो मुलगा आहे तो कर्नाटकचे जे माजी मंत्री आहेत ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील यांच्या मुलाला खरं तर आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याला अटक केलेली आहे. प्रीतम पाटील असं या मुलाचं त्यांचं नाव आहे, त्याला ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यासह जर आपण पाहिलं तर rajendrahagwane असतील किंवा सुशील हगवणे असतील यांना पळून जाताना ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे त्या सर्वांना आता पोलीस ताब्यात घेताना पाहायला मिळतात, ते अटक करताना पाहायला मिळतात. आज एकंदरीत जर आपण पाहिलं.
नाही खरंय, त्यामुळे पोलिसांच्या रडारवर आणखी नेमकं कोण कोण आहे, आणखी कोणाकोणावर कारवाई केली जाते याकडे तुमचं लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद दिलेला आहे सगळ्या माहितीसाठी.